हॅलो.
हॅलो.
तू म्हणे ना एखादं चांगलं पाखरू आणते म्हणे.
पाखरू पाखरू भेटलंय बरं का, पण पाखरू तयार व्हाय ना.
तू आण, बरोबर तयार करतो.
आता
पैसा आहे तो सब कुछ आहे. <laughs>
हा, पण हे बघ, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जास्त काय अशी बळजबरी वगैरे नाही चालणार बरं का, कारण की ती नवीन आहे, तिला काय त्याच्यामध्ये अभ्यास बिभ्यास काही नाही आहे आणि तिला मी सांगितलंय कामाबद्दल.
हो.
हा.
मग तिला सांगितलं ना तू का कशासाठी तिला बोलवलंय ते?
हा, तिला कामाचं सांगितलंय ना मी.
ते काम नाही का मेन काम?
मेन कामाचं आबा बाबा बाबा, असं कसं काय बोलू मी?
बरं तू घेऊन ते.
या बाय, ते आहे ना, ते तुलाच मॅनेज करावं लागन. मी आणते, आणाय पुरतं काम माझं.
बरं बरं, तू ये घेऊन ये, तू घेऊन ये, माझे मी पाहतो बरोबर.
हम्म. बरं बरं.
आवडली पाहिजे बरं का मला.
तुला तर बाई, तुला आवडायला आता.
ठीक आहे चल. हे पाखरू कसं पाहिजे? चिकन चिकन बायकोला आज माहेरी पाठवली, माहेरी पाठवली, एक बाई बंगाली पटवली.
ऐका, काम व्यवस्थित करा बरं का एकदम.
हो.
हे यांच्याकडे आले,
ना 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 ना.
हो का?
निघालच होतं तेवढ्यात फोन आला तुमचा.
काजल,
हम्म. वास नका घेऊ कुत्र्यावानी जास्त.
काय दणका आहे.
दणका, एकदा दणका जर बसला वाकडे वाशन तीन ठिकाणी. <laughs> त्यांना कामाचं नीट समजून सांगा म्हणलं असं.
हा, ते कुठे काम करायचं मला एकदा दाखवून द्या.
हा, त्यांना एकदा दाखवलं ना, ते परफेक्ट ठिकाणी काम करतात.
हा.
हे बघ बाई, हे आपलं शेत आहे.
हा. हम्म.
हे बाई, हे जेवढं काळं दिसतंय,
हा का?
माझंवालं सगळं खाटं शेत आहे.
हम्म.
रिस्पेक्ट देऊन बोल, वहिनी बिनी म्हण.
हा का? <laughs> तर वहिनी तुम्हाला आहे ना,
<laughs>
हा.
तुम्हाला वाकायचंय,
काय?
खाली.
नंतर तुम्हाला फसायचंय, नंतर तुम्हाला वर करायचंय, नंतर नंतर तुमचा दाणा घ्यायचा आहे, टाकायचा आहे आणि बुजून द्यायचं.
हम्म. दमाने कोसायचं, जास्त काही नाही करायचं.
भाऊजी मला ना थोडं व्यवस्थित सांगा ना, कळलंच नाही मला काय म्हणले तुम्ही.
हम्म. तू असे दाणे नको दाखवू ना डायरेक्ट. म्हणजे दाणा धरायचा आणि घालायचा, खोटा घालायचा दाण्यात का खुट्यात दाणा घालायचा, काय करायचं?
म्हणजे म्हणजे काय काय?
अगं जमिनीला भोक पाडायचं,
हम्म.
आह,
त्याच्यामध्ये दाणा घालायचा आणि त्याला हळूच कण लोटून द्यायचं.
हम्म. अच्छा.
हा.
ते तू
दाण्यामध्ये लोटलं पाहिजे माती.
अच्छा अच्छा अच्छा.
कळेल.
तिला तू समजून सांग.
म्हणजे आता समजा आपल्याला मक्का लावायची, हा मक्काचं बी राहतं ना, ते बी खाली खुपसायचं वालामध्ये, होल करायला राहतं खाली खोट्याने, ते घालायचं ते बी, वरून माती सरकून द्यायची.
हम्म. हा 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 हा. हा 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 हा. हो हो हो. हम्म. हा चालतंय की मी.
आणि ते कसं आहे आता असं उभ्या उभ्या ताट ताट तर होणार नाही, त्याच्यासाठी असं खाली वाकूनच करावं लागेल ना.
हम्म. हो करते ना मी असं वाकून.
हा.
आणि हे बघ बाई, हे काम तुला सांगतो वाकूनच करावं लागेल.
हा चालत. हा हा करते ना.
तुला तुला लावणं व्हावंच लागेल.
लावू ना.
इकडे तिकडे नंतर लावू नका. माझ्या कमिशनचं काय पहिले ते सांग. माझं फक्त आणाईपुरती बोली होती, बाकीचं तू करणार आता.
काय?
ते म्हणजे कामाबद्दल बोलून घेते ना स्पष्ट स्पष्ट, बरोबर आहे की नाही?
हा हा ना तेच ना.
काय देऊ राहिला रक्कम?
काय झालं?
नंतर देतो बाकीचे 500.
हा
नंतर देतो ना.
1000 रुपयाची बोली झाली ती.
देतो ना 500 नंतर. तिने कार्यक्रम करून दिले नाही तर काय तो काय तो काढून घेते कोसळ.
जाऊ चालली मी, घेऊन घेऊन जाते वापिस.
ऐका ना.
नाही करायचं आपल्याला या शेतात काम.
नाही का?
अगं तिच्या मागचे पैसे राहिले ते देऊन टाकेल.
बरोबर आहे, मग पैसे दिले तर ठीक आहे.
कशाचे पैसे? म्हणजे तुम्ही पण इथं काम करता काय?
धर ते 500 दिले नाही 500.
ते वर्ष 100 देऊन टाक ना आता. पार्टी बिर्टी लागणार नाही का आता? शेतात लागवड होणार आहे.
पार्टी बिर्टी खुश, हिने खुश केलं ना तुला देईन मी.
बरं करा मग व्यवस्थित.
हो हो करते. जाऊ का मी?
नाही सेफ्टी म्हणून हे राहून दे, म्हणजे काही लागलं भागलं तर चिटका व्हायला.
हा का?
चल येऊ का?
बरं बरं ठीक आहे. हो हो या.
काम व्यवस्थित करा बरं का, आणि दमनी करा, तिला माहिती नाही एवढं.
इथंच करायचं ना सगळं काम?
नाव काय तुमचं?
चांदणी.
चांदणी. चांदणी सारखीच आहे का तू?
हा हा. चला ना मला काम दाखवा ना.
काय?
मी काम करते तसं पण ना आता ऊन खूप वाढलंय ना, तर ऊन पण लागायला लागलंय, तर मी तुमचं काम ना 1-2 घंट्यामध्ये आवरून टाकते सगळं. चालेल ना?
हा का?
काय झालं?
तू काय एखादी काय डाकीन बिकीन आहे काय एक तासात एवढं वावर आवरायला?
नाही पूर्ण नाही, असं एवढा पट्टा फक्त. एक बोला ना.
बरं मी काय म्हणतो, तू दिसाय बिसायला लय भारी दिसती.
हम्म.
काय करतो तो नवरा?
काय नाही, ते बाहेर काम करतात शेतामध्ये दुसऱ्यांच्या. मी पण असंच.
मजुरी करते?
हम्म.
अरे यार, तू एवढी सोन्यासारखी आणि तुला असं मजुरीचं काम आलं कसं वाटतं ते नाही का? हम्म?
हा ते काय आहे ना, तर पैशासाठी करावं लागतं. ऐका ना, तुम्ही मला काम सांगा ना, चला ना. ते काम करते ना मी थोडं तर.
काम दाखव का तुला?
हा दाखवा चला.
ये ना मग, तुला मी आज सगळं दाखवणार आहे, काळजीच करू नको तू.
हा. सगळं म्हणजे? म्हणजे हे सोडून सगळं आणखीन बाकी काही काम आहे का तुमचं?
तुला आज परफेक्ट मी काम शिकवणार आहे सगळं.
म्हणजे?
तू काय टेन्शन घेऊ नको.
सगळं काम म्हणजे?
तुला वाकायपासून तर घालायपर्यंत
काय?
बी सगळं शिकवणार आहे मी.
नाही, मला ना तुम्ही एकदा सांगा फक्त, मी करून घेईन.
अगं शेजानी घ्यावं लागत ते.
हो का?
तिकडं गवताकडं पाहू ना, तुला गवत आपल्याला गवताशिवाय होत नाही.
काय? काय म्हणाले? काय बोलले का तुम्ही आता?
म्हणजे मी बोलू नको का?
नाही, मला वाटलं तुम्ही मला बोललात की काय म्हणून म्हणून.
मी मुका राहू का?
नाही नाही, बोला बोला तुम्ही मला ना काम दाखवा, मी काम चालू करते.
ये इकडे इकडे, काय वन वन करू नको तू एवढी. हे बघ इकडे, आता तुला सांगतो मी. हे बघ.
हम्म.
काय करायचं? केवढं घेती?
म्हणजे ह्यानं काय करायचं ते सांगा.
दंडू का केवढं घेती? तुला हातात केवढं जपून?
एवढं ठीक आहे.
हां, एवढं ठीक आहे ना?
एवढं ठीक आहे. हां.
धरते ना तुला?
हो.
आवडत ना
अहो आता काम करायचं म्हणल्यावर आवडायचं त्याच्यामध्ये काय आहे?
तुला? बरं ऐक, हे बाय, अशी उभी राहिली का अशी लावणी होय.
काम करायला काही पण लागतंच. हम्म. हम्म.
आत्ताच नको हो, थांब, मी करील तर होय.
हा.
त्याच्यानंतर तुला असं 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 हे भाग पाडलं, तुझ्याकडे मी बी देतो, ते बी असं टाकायचं आणि असं लोटून दे.
हम्म. हा. हम्म. हा, एवढंच ना? हा ठीक आहे, चालते, चला मग मी कामाला लागते, द्या.
वाघ बर.
ते कुठं गेले? माझ्या मागं काय करताय तुम्ही?
पाहतोय मी व्यवस्थित काम करते का नाही.
नाही करते मी, मला ते हे द्या ना, हे असं खाली टाकलेलं बे टाकू का मध्ये?
पहिले तुम्हाला तू पहिले मला 2-3 ट्राय करून दाखव बरं.
हम्म. हा.
हे असं करीत राहते काय? तुला काही काम केलं होतं का नाही का तो?
झालं.
हां, हे असं करीत राहतं का?
मग.
अगं बाबडे इकडं पाय, हे बघ, असं असं खोचलं का, असं असं खोचायचं, असं दाणा टाकायचा, असं बुजून द्यायचं.
हम्म. हम्म. ठीक आहे.
बसून नाही, बसून नाही,
हम्म.
नाही जमत तुला, जाय घरी.
अहो मी करते ना.
तू घरी जाय.
नाही करते की मी चांगलं.
तू काय कामाची नाही, तू काय कामाची नाही, तू काम नाही करू शकत कोणाला, तू कामाच्या लायकीची नाही.
अहो मी काम करून दाखवते तुम्हाला चांगलं.
दुसरं काम आहे तुला माहिती, तुला हे कामाच्या लायकीची नाही तू.
काय म्हणजे?
फेल आहे तू, फेल.
मग दुसरं कोणतं काम करू?
हां,
दुसरं काम कोणतं करू?
हां,
दुसरं कोणतं काम करू?
म्हणजे?
आता तुम्ही म्हणताय ना हे काम नाही करू शकत मी, मला दुसरं सोपं काम सांगा मग एखादं.
तुला दुसरं सोपं काम आहे ना.
काय?
सेम असंच आहे.
चला मग दाखवा ना.
दाखवायचं काही नाही.
हम्म.
तुला किती पैशाची गरज आहे?
मला काय ना, माझ्या कामाचे भेटतील तेवढे पैसे, मी मेहनतीचेच पैसे घेते. मला एकदाच पैसे म्हणजे मी घेत नाही कोणाकडून, असंच काम वगैरे करते आणि जेवढे दिले तेवढे पैसे घेते मी कामाचे.
बरं, मी काय म्हणतो, ऐक ना, मला ना तुला आवडली आहे.
हां. काय?
तुम्हाला आवडली आहे.
म्हणजे काय बोलताय तुम्ही हे असं काही?
तुला काजलने सांगितलं नाही का काही?
नाही, मला ती काहीच नाही बोलली, मला फक्त कामाचंच बोलली. मला ती बोलली की एक काम आहे. आता तिला मी सांगत असते ना मला काम वगैरे सांगत जा म्हणून आलं.
तुला बोलली नाही का ते वाकायला लागेल म्हणून?
नाही, मला तसलं काय नाही बोलली ती. असंच म्हणजे बोलली ती मला, नका ना येऊ असं समोर समोर. ती मला बोलली कामाबद्दल, पण मला असलं काही सांगितलं नव्हतं तिने. मला काय माहिती असलं. अहो नाही, नको मला ना बिना कामाचे पैसे नको, राहू द्या तुम्हाला. मला काम सांगा तुम्ही, मी काम करून मग घेते पैसे तुमच्याकडून.
हा का?
हां.
मग चल मा बरोबर.
ठीक आहे, चला.
चल लवकर इकडे.
पण
इकडे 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 तू इकडे.
इकडे कुठं?
लाजू नको, तू इकडे.
अहो पण मध्ये कोणतं काम आहे?
तू इकडे. तू इकडे तू ये बस. चल ये मध्ये ये, लाजू नको, ये ये. लाजू नको ये.
कोणतं काम आहे इकडं मध्ये?
हा, बस बस तिथं बस, तिथं बस.
बसून कोणतं काम देत आहे?
हा, तू बस, तू बस गा खाली.
इथं काय करायचं?
तू काहीच करू नका आता.
मग?
जसं तुला बी लावायला सांगितलं होतं ना, तशी लावून राय बघ.
हां. इथं का? अहो पण असं कसं?
तू गपची बस, तू काहीच करू नको.
अहो नको.
हां. हं.
अहो सोडा ना मालक मला, तुम्ही काय करताय तुम्ही हे?
थांब थांब थांब, 2 मिनटं, 2 मिनटं, दोनच मिनटं, दोनच मिनटं, दोनच मिनटं, दोनच मिनटं, दोनच मिनटं, दम काढा.
अहो पण हे कोणतं काम आहे तुमचं असलं? अहो सोडा ना. अहो नाही, मला काजलनं असं काही सांगितलं नव्हतं.
दोनच मिनटं दम काढा. 2 मिनटं, 2 2 मिनटं, 2 मिनटं, 2 मिनटं, 2 मिनटं थांब, 2 मिनटं.
सोडा मालक मला, सोडा. मालक, मला काजलने सांगितलं नव्हतं असं काही.
बस बस बस. चल आता बाहेर.
मला वाटलं नव्हतं मालक तुम्ही असं काही कराल म्हणून. मला काजलनं सांगितलं. काजलला बघते मी आता काजलची.
रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको.
मला वाटलं नव्हतं मालक तुम्ही असं काही कराल म्हणून. आले आले मी तुमचं तोंड बघितलं, तुम्ही इतके साधे भोळे दिसले आणि तुम्ही माझ्यासोबत असं केलं.
खाली बस, खाली बस, खाली बस तुला मी बस खाली बस, तुला समजून सांगतो मी, बस खाली.
मला नाही बसायचं. काही नका समजून सांगू मला.
चांदणी चांदणी बस तू, तुला लय श्रीमंत करून टाकेन मी.
राहू द्या. कशाला श्रीमंत करता मला तुम्ही?
बस खाली.
ते चांदणीने मला सांगितलं असतं तर मी नसते आले इकडे तुमच्याकडे कामाला, मी दुसरीकडे गेले असते कामाला.
जास्त त्रास झाला का?
मला नका विचारू बरं का मालक तसलं काय. एक तर तुम्ही माझ्यासोबत इतकं वाईट कारस्थान करून ठेवलं आणि त्याच्यात मला विचारताय अजून असलं फालतू सारखं. राहू द्या. त्या काजलला तर ना मी नंतर सांगते आता.
छान नाही तर पैसे तो कामाचे पैसे घेऊन जा. काम केलं ना तो?
राहू द्या, मला मला नाही लागत पैसे बिसे.
तो काम केलं ना?
मी काय नाही केलंय काम.
धर धर पैसे.
नको.
राहू तुला. त्या बाय, तो काम केलं, तू कष्टाचेच पैसे घेते ना? तो कष्ट घेतले का नाही?
पण हे असलं घाणेरड्या कामाचे पैसे नसते घेत मी, आणि मला हे काम बी नव्हतं करायचं असलं, तुम्ही जबरदस्ती केली माझ्यावर.
पण मजा आली की नाही तुला? तुला मजा आली की नाही? दरवेळेस आली तेवढी देतो ना तुला.
काय?
दरवेळेस येत जाय.
नाही हो मालक, तुम्ही ना खरंच लयच वेड्या दिमागाचे हो तुम्ही.
अरे चांदणे, चांदणे.
वेडे वेडे झाले खरंच तुम्ही.
चांदणे, ऐक ना. चांदणे.
दरवेळेस येते का नाही आणि त्यानं काय बोलता तुम्ही असलं?
बरं एकदा चाल.
म्हणजे मी तुम्हाला काय असली दुसरं काम करायला येऊन असलं तिसरं काम करणार दिसली का मी?
तू एकदा चाल, एकदा चाल.
कुठं?
तू एकदा चाल.
अहो कुठं पण?
तू एकदा चाल. तू एकदा चाल, एकदा चाल, एकदा चाल.
अहो नाही नाही, मला सोडा मला.
चाल चाल ग. चांदणे, अरे तू ऐक.
नाही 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 मालक, मी ना तुमचं नाव सगळं गावात सोडा मालक सोडा म्हटलं ना.
एकदा चाल. एक राऊंड, एक राऊंड, एक राऊंड, फक्त एक राऊंड, एक राऊंड. चांदणे, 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 अगं चांदणे ऐक ना, चांदणे प्लीज ऐक ना, चांदणे लय पैसे देईन तुला, लय पैसे.
हे बघा मालक, तुम्ही ना माझ्या मागं मागं येऊ नका बरं का सांगलेलो.
तुला मी श्रीमंत करून दे, श्रीमंत करून दे, श्रीमंत करून देईन तुला.
काय श्रीमंत नका येऊ, जावा तुम्ही त्यांना कोणती तुमची काय नाव आहे तिचं ते काजल, ती सोबत करा जा.
अरे तू चांदणे
मी चालले माझ्या घरी, माझ्या नवऱ्याला नाव सांगून देते तुमचं. हा असला कसला मालक आहे काय माहिती.
आयला या काजलीने खुश करून दिलं बा मला. पण सालीने ना नुसतं हेच केलं. एवढी भारी होती पण नुसती नका नका मालक, नका नका मालक. हिचं आहे ना, तिला आता दुसरी एखादी चांगली आणायला लावतो. पण आजची लयच भारी होती. हिला ना किती पैसे जाऊ, हिला सोडणारच नाही मी आता.